मृग नक्षत्राच्या पावसाने सोलापूर शहर जिल्ह्यास अक्षरशः झोडपून काढले. शहरातील विविध सखल भागात पाणी साचून अनेक भाग जलमय झालेले दिसून आले. त्यामध्ये संसारोपयोगी साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर काहींना मनस्ताप सहन करावा लागला. अशीच घटना रामवाडी परिसरातील असलेल्या मस्जिद या ठिकाणी घडली आहे. या ठिकाणी राहणाऱ्या महिलेला पावसाचा जबरदस्त तडाखा सहन करावा लागला आहे. संततधार पावसामुळे घरात पाणी शिरले. अन्न नाही, पाणी नाही, 4 रात्री अशाच बसून जागून काढल्या, अशी विदारक व्यथा महिलेने यावेळी मांडली. दरम्यान स्मार्ट सिटी अंतर्गत रस्त्यांचे काम झाले. रस्ता करतेवेळी घरासमोर चढ निर्माण झाला आणि घर खाली गेले. त्यामुळे पावसाचे पाणी वारंवार घरामध्ये जाते. पाण्याचा निचरा होत नसल्याने रहिवाशांनी शेवटी थकून पाण्यातच दिवस रात्र काढली. दरम्यान याकडे महापालिका प्रशासन आणि अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करत असून महिलेसह कुटुंबियांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागला आहे. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते देविदास गायकवाड यांनी कुटुंबियांना भेट देत प्रशासनाला जागे केले आहे. महापालिका प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर महापालिकेत टाळे ठोकू, असा इशारा गायकवाड यांनी दिला आहे. आसपासच्या नागरिकांनी या परिवाराला सहाय्य करत जेवण आणि पाणी दिले. यावरच त्यांनी दिवस काढले आहेत. परंतु महापालिका प्रशासनाने माणुसकी सोडून दिली आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
ऐसा पानी आ रहा.
अच्छा.
ऐसा पकाने को जगह नहीं, क्या नहीं. वैसा खा रहे, सोने को भी जगह नहीं. रात को 3-3 बजे तक ऐसा बैठ रहे मैं.
अभी पानी
सब हुआ, जवारी में पानी घुसा, कपड़े बिस्तरे सब फेंकने में जा रहे.
कितना अभी?
ये 5-6 दिन से ऐसा चला देखो.
पानी हटने को तैयार नहीं.
बच्चा फेंक फेंक को फसले दुकरे कर को रो को सोया. मालक भी टेंशन से बाहर ही थी 2-3 दिन से.